बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. सध्या आपण एक शृंखला पाहत आहोत ज्याचे शीर्षक आहे क्या भारत बचेगा, 2026-2027 में क्या होगा भारत में, क्या भारत बचेगा, पार्ट 2 फुल पॉडकास्ट. यामधील पाचवा भाग आज आपण पाहणार आहोत ज्याचे शीर्षक आहे वेद उपनिषदातील दिव्य ज्ञान अहम ब्रह्मास्मी शिवोहम सर्वोहम. मागील भागात आपण पाहिले होते की या विश्वपरिवर्तनामध्ये कशी कशी प्रोसेस होणार आहे. आता व्हिडिओची सुरुवात करताना अनंतभाई बापूजींना परमशांती म्हणत त्यांचे स्वागत करतात. बापूजी सुद्धा परमशांती म्हणत सर्वांना आशीर्वाद देतात. आता अनंतभाई पुढे म्हणतात की जसे तुम्ही परिवर्तनाची प्रक्रिया सांगत आहात बापूजी, तर या प्रक्रियेला किती समय किंवा वेळ लागेल? बापूजी उत्तर देतात, परिवर्तन तेव्हाच होईल जेव्हा विनाशाची प्रक्रिया थांबेल. जर परिवर्तनाचे व्हायब्रेशन्स फटाफट फटाफट पसरतील तर परिवर्तनाच्या संकल्पांच्या सहाय्याने भराभर परिवर्तन म्हणजे व्यक्तमधून अव्यक्त सृष्टी बदलून जाईल. आगामी काळात जेव्हा सर्वत्र परमशांतीच्या लहरी वायुमंडळात पसरतील तेव्हाच ही प्रक्रिया घडून येईल. वायुमंडळातील परमशांतीच्या लहरींच्यामुळे तत्व परमतत्वांमध्ये आणि परमतत्व परमवायूमध्ये परम अग्नीमध्ये परिणत होतील. परमतत्वांमध्ये समयाची गती खूप फास्ट किंवा जलद असते, म्हणजेच स्थूल तत्वांच्या गतीपेक्षा खूपच जलद ही गती असते. समजा एखादा मनुष्य आत्मस्वरूपामध्ये बसलेला आहे तर त्याच्या आजूबाजूला जी परमतत्व जशी परम आकाश, परम वायू, परम अग्नी असतील तर त्याचा एक सेकंद बरोबर या पृथ्वीवर अनेक वर्ष संपून जातील आणि त्या आत्म्याला वाटेल की सेकंदामध्ये परिवर्तन झाले. थोडक्यात समयाची गती तत्वानुसार बदलते. अनंतभाई पुढे विचारतात, बापूजी 2050च्या व्हिडिओजमध्ये तुम्ही एक गोष्ट सांगितली होती की भविष्यात परमतत्वांची दुनिया असेल, पण माझी शंका अशी आहे की 2050पर्यंत ही दुनिया चालणार तरी आहे का? बापूजी उत्तर देतात की हो, पण तोपर्यंत धर्तीवरील तत्व आणि समय दोन्हीही बदललेले असतील ना. मृत्यूलोकातील स्थूल तत्व जड आणि समय जास्त, पण तेच तुम्ही ब्रह्मलोकात गेलात तर तिथला एक दिवस बरोबर धर्तीवरील 1000 चतुर्युग होतात ना, म्हणजे 4 अरब 32 करोड वर्ष संपतात. हा समय एक दिवसाचा झाला, तेवढाच रात्रीचा पण समय असेल ना. आपल्या ब्रह्मांडातील ब्रह्मापुरी तर 3 तत्वांनी बनलेली आहे, पण तेच तुम्ही परमधामामध्ये गेलात तर तिथे परमतत्व आहेत. परमधामातील एक सेकंद बरोबर ब्रह्मांडाची आयु. आपल्या शास्त्रांमध्ये दिलेले आहे ना की महाशिवाच्या एका पलामध्ये प्रतिपल अनंत अनंत ब्रह्मांड तयार होतात आणि विसर्जित होतात.
म्हणजेच परमधामातील एक सेकंद बरोबर अनंत अनंत वर्ष होतात. समजा या एका पलामध्ये परिवर्तन झाले तर तत्वांमध्ये अनंत अनंत काळानंतर परिवर्तन झाले ना. यावर अनंतभाई म्हणतात की या धर्तीवरील कॅलेंडर खूप कन्फ्युजिंग आहे बापूजी. बापूजी म्हणतात की हा असा फरक, समयातील फरक सर्वत्र आहे. देवतांचा एक दिवस बरोबर धर्तीवरील एक वर्ष आहे. थोडक्यात स्वर्गलोकात जर तुम्ही एक दिवस राहिलात तर इथे धर्तीवर एक वर्ष संपून जाईल. तेच जर तुम्ही स्वर्गलोकात एक वर्ष राहिलात तर धर्तीवर किती काळ जाईल? तसेच जर तुम्ही ब्रह्मापुरीमध्ये एक सेकंद थांबलात तर इथे धर्तीवर 1 लाख वर्ष पूर्ण होतात ना. यावर अनंतभाई दुजोरा देत म्हणतात की हो बापूजी, आपण रेवतीचे उदाहरण शास्त्रांमध्ये पाहिलेले आहे. बापूजी म्हणतात हो बरोबर आहे. शास्त्रांमध्ये कथा आहे की रेवती आणि तिचे पिता ब्रह्मापुरीमध्ये गेले होते. या शास्त्रातील उदाहरणावरून धर्तीवरील आणि वरच्या लोकातील समयाचा फरक स्पष्ट होतो. याला आजकाल विज्ञानवाले पण मानायला लागले आहेत की वेगवेगळ्या डायमेन्शन्समध्ये वेगवेगळा समय किंवा काळ असतो. या संदर्भात आपला एक व्हिडिओ पण आहे ना, correlation between time, space and speed. Anantbhai पुढे म्हणतात की मला वाटतंय बापूजी, हा व्हिडिओ जेव्हा आत्मे ऐकतील तेव्हा हे ज्ञान नक्कीच पसरवतील, कारण त्यांना समजेल की बाबा आता जी परिस्थिती धरती आणि वायुमंडळाची आहे ती पुन्हा येणार नाही आणि म्हणूनच ते जोरदार पुरुषार्थ करतील आणि स्वपरिवर्तन करण्यावर लक्ष केंद्रित करतील. आपल्या मन, बुद्धी, संस्कार यांना बदलतील. आपल्या वेद, उपनिषद यामधील जे ज्ञान आहे, आपल्या आत्म्याची जी ओळख आहे, अहम ब्रह्मास्मी, शिवोहम, सर्वोहम, आणि प्रत्येक आत्मा किती विशाल पावर सकट या धर्तीवर परमात्म्याने पाठवलेला आहे हे जाणून घेतील. बापूजी या आत्म्यांना परम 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 महान आत्मा म्हणतात. यापैकी काही आत्मे शिव, महाशिव, परम महाशिव यांचे आत्मे आहेत असेही ते आपल्याला सांगतात. हे सर्व मनुष्य रूपातले उच्च कोटीचे आत्मे आजपर्यंत स्वतःला केवळ शरीर मानत आले. आत्ता आपल्यासमोर हीच मोठी अडचण आहे की जे मनुष्य स्वतःला शरीर मानतात त्यांना आत्मस्वरूपाची अनुभूती कशी करून द्यायची? बापूजी म्हणतात की हो बरोबर आहे. जोपर्यंत या मनुष्यांना आपण आत्मा आहोत याची जाण होणार नाही तोपर्यंत ते स्वपरिवर्तन तरी कसे करतील? यापैकी ज्याला आत्मज्ञान आहे तो आत्मा आहे आणि बाकी सर्व जीव आहेत. भगवद्गीतेमध्ये सांगितलेलेच आहे ना की जो मला म्हणजे परमात्म्याला जाणत नाही तो जानवर मिसल म्हणजेच पशु समान आहे. अनंतभाई पुढे म्हणतात की या धर्तीवर राहून राहून मनुष्याची बुद्धी अशीच मूढ झालेली आहे बापूजी. मनुष्याची बुद्धी पण पशु समान झालेली आहे.
बापूजी पुढे अधिक माहिती देताना म्हणतात की जीव म्हणजे माया. आत्ताचा मनुष्य पूर्णपणे या धर्तीवरच्या मायेमध्ये अडकून गेलेला आहे. खोटारडेपणा हा पण मायेचा एक गुण आहे. बुद्धी मायेमध्ये असली की ती विनाशकारी होऊन जाते. आपला जर्नी ऑफ सोल हा हिंदी व्हिडिओ याच संदर्भात आहे. आत्मे ब्रह्मांड, महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड म्हणजेच गॅलेक्सी, युनिव्हर्स आणि मल्टिव्हर्समधून कसा प्रवास करतात हेच या जर्नी ऑफ सोल या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आता अनंतभाई म्हणतात की आपला life after death, journey of soul, Mahakal Pralay भाग 1 आणि 2 हे सर्व व्हिडिओ आपल्या श्रोत्यांना, दर्शकांना खूप माहिती देऊन जातील, ते तुम्ही जरूर बघावेत. आपला हिंदी आत्मा को परम शांती कैसे मिलेगी हा व्हिडिओ सुद्धा खूप छान आहे, तो सुद्धा तुम्ही जरूर बघावा. तसेच 2026 आणि 2027 या काळामध्ये भारतामध्ये काय होईल या व्हिडिओचा पहिला भागसुद्धा तुम्ही जरूर बघावा. आपली मोस्ट इम्पॉर्टंट 28 व्हिडिओजची एक लिस्ट आहे, त्यातले सुद्धा सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यावेत. फॉर the beginners या शीर्षकाचे 17 ते 18 व्हिडिओज आहेत, ते सुद्धा बेहद ज्ञान घेण्याच्या दृष्टीने अतिमहत्त्वाचे आहेत. याशिवाय अनस्पोकन ट्रूथ बाय बापूजी या शीर्षकाचे आणि मेडिटेशनचे सर्व व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत, ते तुम्ही पाहून घ्यावेत, कारण हेच ज्ञान तुम्हाला परिवर्तनाच्या समयी मदत करेल. बापूजी याला दुजोरा देत म्हणतात की खरं आहे, हे ज्ञान घेतल्यानंतर तुम्हाला ज्ञानी आणि आत्मस्वरूप व्हायला मदत होईल. अंतसमयी केवळ ज्ञान, ज्ञान आणि ज्ञानच महत्त्वाचे ठरणार आहे, कारण गीतेमध्ये सुद्धा म्हटले आहे ना की ज्ञानी तू आत्मा मला विशेष प्रिय आहे. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी वारंवार हे सांगितलेले आहे. अनंतभाई खेद व्यक्त करत म्हणतात की बापूजी, प्रत्येक आत्मा आपल्या पूर्वजन्मीची, आपल्या मूळ स्वरूपाची स्मृती घालवून बसलाय. बापूजी म्हणतात की खरंच आहे, ही दुःखद गोष्ट आहे की आत्मा आपली खरी ओळख पूर्णपणे विसरून गेलेला आहे. मी कोण आहे, कुठून आलेलो आहे, मला यानंतर कुठे जायचे आहे, माझ्या आत्म्याचे लक्ष काय आहे, हे पण तो विसरून गेलेला आहे. आज धर्तीवर असलेले सर्व आत्मे प्रवास करून बाहेरून आलेले आहेत, जसे कुणी दुसऱ्या ग्रहावरून, कुणी दुसऱ्या ब्रह्मांडातून, कुणी दुसऱ्या महाब्रह्मांडातून म्हणजे गॅलेक्सीमधून, तर कुणी दुसऱ्या युनिव्हर्समधून आणि कुणी दुसऱ्या मल्टिव्हर्समधून देखील या धर्तीवर आलेला आहे. यावर अनंत भैया म्हणतात की बापूजी, विदेशी लोक तर असे म्हणतात की आम्ही तर स्टार सीड्स आहोत, आम्ही दुसऱ्या गॅलेक्सीमधून आलेलो आहोत. ते नेमके कुठून म्हणजे ब्रह्मांडातून किंवा कुठल्या गॅलेक्सीमधून आलेले आहेत याबद्दल खात्रीपूर्वक सांगू शकत नाहीत, तरीही ते हे म्हणतात. पण आपल्या ज्ञानाला हे लोक दुजोरा देतात की आत्मा सोल जर्नी करत आहे.
बापूजी म्हणतात, आपल्या शास्त्रांमध्ये जे ब्रह्मज्ञान दिलेले आहे त्यामुळे या ब्रह्मांडातील आदी, मध्य आणि अंताचे ज्ञान जाणणारे ब्रह्मज्ञानी ऋषी ब्रह्मर्षी म्हणून ओळखले जातात. ब्रह्मर्षी, महर्षी, राजर्षी असे ऋषी त्यांच्या ज्ञानानुसार वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. जे महर्षी असतात ते महलोकातून आलेले असतात. ब्रह्मर्षी हे काही वेळेला दुसऱ्या ब्रह्मांडातून आलेले असतात. हे ब्रह्मर्षी ब्रह्मज्ञानी असतात आणि रेज मारून ते या ब्रह्मांडाचे ज्ञान शास्त्रांमधून लिहून घेतात. जेव्हा तुम्ही बेहदचे ज्ञान घ्याल तेव्हा तुम्हाला शास्त्रांमधील या गुह्य गोष्टी जास्त अधिक सविस्तर समजतील. इथे तुम्हाला टप्प्याटप्प्याने ब्रह्मज्ञान, महाब्रह्मज्ञान आणि त्याही पुढील बेहदच्या परमधामापर्यंतचे गुह्य ज्ञान हळूहळू समजत जाईल. या बेहद ज्ञानातील शब्दांच्या सहाय्याने हळूहळू आपल्या बुद्धीची कवाडं उघडत जातील. आपली बुद्धी परिवर्तित होईल. मायेमध्ये अडकलेले मन बेहद ज्ञानाने मायाजीत होईल, कालातीत होईल. समयचक्राच्या सहाय्याने बुद्धी पुढे पुढे प्रगती करत जाईल. अनंत भैया पुढे म्हणतात की सारांश रूपाने या एपिसोडचे सार जे मला समजलंय ते मी तुमच्या समोर मांडतो. बापूजी, जर माझे काही चुकले तर तुम्ही मला बरोबर करा. बापूजी म्हणत आहेत की हा जो परिवर्तनाचा समय आहे आणि या परिवर्तनाच्या समयी जे आत्मे आता धर्तीवर आणि सूक्ष्म लोकात आहेत ते जेव्हा बेहद ज्ञानाच्या सहाय्याने ऊर्ध्वगती करतील तसेच ते आत्मस्वरूप होतील, आपल्या मूळ बेहद विश्वातील स्मृती जाग्या करतील, तेव्हाच त्यांना मुक्ती, जीवनमुक्ती मिळू शकेल. आपल्या शास्त्रांमध्ये सुद्धा परीक्षित राजाला 7 दिवसात मुक्ती मिळाल्याचा उल्लेख आहे. मात्र यासाठी आत्म्याला आपल्या आतील सर्व कर्मबंधन संपवावे लागेल. बापूजी म्हणतात की ज्ञानाच्या आधारावर आपले सर्व कर्मबंधन संपवून आणि आत्मस्वरूप होऊन जर या 2 वर्षात बेहदचे आत्मे सर्व देवी देवता आत्मे तयार झाले तर नेहमी लक्षात ठेवा की इथे मोक्ष हा मनाला मिळेल. आपले मन जर सुधारले तर 2 वर्षांच्या अवधीत आपण स्वपरिवर्तन करून दिव्य चैतन्य आत्मा बनून आपण आत्मस्वरूप होऊन पूर्ण विश्वामध्ये परमशांतीच्या लहरी पसरवल्या तर या तिसऱ्या विश्वयुद्धाच्या आणि महाकाल अग्नीच्या ज्या काही गोष्टी बापूजींनी आपल्याला सांगितल्या त्या जरूर थांबू शकतील. धर्तीवरील प्रत्येक मनुष्य आपल्या प्रयत्नांची काठी जर या संकटाच्या महामेरू पर्वताला लावेल तर हा पर्वत म्हणजे हे युद्ध आणि हा महाकाल अग्नी आपले काहीही वाकडे करू शकणार नाही. धर्तीवरील निदान 66 करोड आत्मे हा प्रयत्न करतील तेव्हाच बाकीचे आत्मे जागृत होतील. कारण यानंतर समय असा असेल की सगळ्यांना नाईलाजाने जागृत व्हावेच लागेल. असो, हे सगळे आपण काळावर सोपवू.
काळ सगळे काही करून घेईल. बापूजींच्या प्लॅननुसार सगळ्यात आधी आपले मल्टिवर्स परमतत्वांमध्ये परिवर्तित होईल आणि नंतर बाकीचे मल्टिवर्स देखील परिवर्तित होतील. त्यातील बरेचसे मल्टिवर्स आधीपासूनच परमतत्वांचे आणि परमप्रकाशाचे आहेत. तिथे कधीही नकारात्मक वातावरण नव्हते. तिथे कधीच मृत्यूलोक नव्हता. या मल्टिवर्समध्ये ब्रह्मांड, महाब्रह्मांड, परममहाब्रह्मांड, ग्रेट युनिव्हर्स सगळे काही असते. याची अधिक माहिती असणारा बापूजींचा व्हिडिओ आहे ज्याचे शीर्षक आहे 7 सिक्रेट्स ऑफ शिवा. या सर्व अधिक माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ जरूर पाहावा. या व्हिडिओमध्ये बापूजींनी सर्व माहिती खूप विस्ताराने समजावून सांगितलेली आहे. तसेच पुन्हा असे नकारात्मक मल्टिवर्स, पुन्हा पुन्हा भेट आणि ताटातूट, तसेच मृत्यूलोक कधीही तयार होऊ नये म्हणून हे विश्व परिवर्तन घडवून आणायचे आहे. हे पूर्ण मल्टिवर्स बदलण्यासाठी बापूजींनी दिलेले ज्ञान, जसे अनंत ब्रह्मांड ते युनिव्हर्सपर्यंतचे ज्ञान आपल्या लाईफ इन मल्टिवर्स या पुस्तकात दिलेले आहे आणि या पुस्तकाच्या जवळपास 15 भाषांमध्ये भाषांतर करून उपलब्ध आहेत, जे आपल्या साईटवर PDF स्वरूपात मोफत हिंदी, इंग्रजी तसेच इतर भारतीय भाषांमध्ये उपलब्ध आहे. आपली वेबसाईट www.paramshanti.org इथे लाईफ इन मल्टिवर्स पुस्तकाचे PDF उपलब्ध आहेत, जे तुम्ही मोफत डाउनलोड करून वाचू शकता. हे मोफत असल्याने हा PDF तुम्ही सर्वत्र सोशल मीडियावर भरपूर शेअर करू शकता. हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवावे याच उद्देशाने हे पुस्तक मोफत ठेवलेले आहे. तेव्हा कृपया हे पुस्तक आणि PDF भरपूर शेअर करा. शिवाय बापूजींच्या हिंदी आणि इतर प्रादेशिक भाषांमधील यूट्यूब चॅनलना जरूर सबस्क्राईब करावे. त्यावरील सर्व व्हिडिओजना पाहून व्हिडिओजना लाईक करावे आणि भरपूर शेअर करावे. बापूजींच्या चॅनलवर अनंतभाई रात्री 10 ते 11 या वेळेत ज्ञान आणि योग लाईव्ह करून घेतात. त्यांच्या चॅनलवर 1200पेक्षा जास्त एपिसोड झालेले आहेत. जर तुम्हाला सकाळच्या वेळेत योग आणि ज्ञान ऐकायचे असेल तर साक्षीताईंचे चॅनल आहे परमशांती मोटिवेशन अँड मेडिटेशन, जिथे त्या 5:30 ते 6:30 या वेळेत बेहद ज्ञान आणि योग करून घेतात. त्यांचे सुद्धा 500पेक्षा जास्त एपिसोड झालेले आहेत. बाकीसुद्धा बेहदच्या मुलांनी बापूजींचे ज्ञान आणि योग सर्वत्र पसरवण्यासाठी आपापले YouTube channel, Instagram channel, Facebook page शिवाय व्हॉट्सअपच्या स्टेटसवर विविध व्हिडिओजची लिंक दिलेली असते, ती तुम्ही नक्की बघून सर्वत्र शेअर करावे ही विनंती. बापूजींचा आज विशेष निरोप दुनियेतील सर्व ज्ञानी मनुष्यासाठी हा आहे की आजचा काळ हा महापरिवर्तनाचा काळ आहे. आता प्रत्येक क्षणी वेळ कमी कमी होत आहे. पृथ्वीकडे आता समयच नाही आहे. तुम्ही रोजच्या बातम्या पाहत असाल तर थोडक्यात आता तिसरे महाविश्वयुद्ध सुरू झालेलेच आहे.
ही जी तिसऱ्या महाविश्वयुद्धाची ठिणगी आज आपण पाहत आहोत ती कधी रौद्ररूप धारण करेल सांगता येणार नाही. तेव्हा आपल्याकडे विचार करण्याएवढा सुद्धा वेळ शिल्लक नाही आहे. म्हणून तर बापूजींनी लागोपाठ अनेक व्हिडिओ बनवून मुलांना जागृत करण्यासाठी बेहदचे ज्ञान दिलेले आहे. बापूजींनी वारंवार 33 कोटी देवी देवता, ब्रह्माकुमारीतील बेहदची मुले या सर्वांना जागृत करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, कारण यांच्याचद्वारे सकारात्मकता पसरवली जाऊ शकते. अहम ब्रह्मास्मी, शिवोहम, सर्वोहम जागृती तर तेव्हाच होईल ना, जेव्हा सर्व आत्मे आपल्या मूळ स्वरूपाला ओळखतील. अनंतभाई पुढे म्हणतात की आशा आहे की आजचा एपिसोड तुम्हा सर्वांना आवडला असेल. ते बापूजींना म्हणतात की बापूजी, माझे म्हणणे काही चुकत असेल तर अवश्य सांगा. यावर बापूजी म्हणतात, अच्छा है, बढिया है. आता अनंतभाई म्हणतात, चला तर मग सर्व दिव्य आत्म्यांचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल विशेष आभार. तसेच बापूजींच्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पाहत रहा आणि भरपूर शेअर करत रहा. बापूजींच्या सर्व चॅनलना सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ सर्वत्र पोचतील यासाठी शेअर करत रहा. आपले उद्दिष्ट आहे की विश्वामध्ये सर्वत्र परमशांती पोचावी आणि सर्व दिव्य आत्मे जागृत व्हावे. हा मृत्यूलोक जो पूर्ण मल्टिवर्समध्ये आहे तो कायमस्वरूपी अमरलोकामध्ये परिवर्तित होऊन जावा. आता अनंतभाई बापूजींना खूप खूप धन्यवाद म्हणून परमशांती म्हणत त्यांना अभिवादन करत आहेत. तसेच अनंतभाई सर्व दर्शकांना सुद्धा म्हणतात की तुमचे खूप खूप आभार हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कोटी कोटी धन्यवाद. ते पुढे आवाहन करतात की सर्व श्रोत्यांनी, सर्व दर्शकांनी रोज रात्रीचे आणि सकाळचे मेडिटेशन सेशन जरूर अटेंड करावे. ह्याची परम महाशांती. बापूजी सुद्धा परमशांती म्हणत सर्व मुलांना आशीर्वाद देतात. दर्शक हो, हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।